पण सक्षमच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने मला आज महाराजांच्या समाधीचं दर्शन करायचं संधी मिळाली, हे माझं परमभाग्य आहे. आणि सक्षमतर्फे आपण जे काम करता आहात की जे तुकाराम महाराजांनी सांगितलं की जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा. समाजातले जे सामाजिक आर्थिक शैक्षणिकदृष्ट्या मागासलेले आहेत, दिव्यांग आहेत, काही लोकांना हात नाही, कोणाला पाय नाही, काही दृष्टीबाधित आहेत, काही अल्पदृष्टीबाधित आहेत, या सगळ्यांच्या जीवनामध्ये आपण जीवन बदलू शकतो का? चलो जलाए दीप वहां जहां अभी भी अंधेरा है. ज्यांच्या ज्याच्या जीवनात असा अंधार आहे त्यांचा जीवन बदलण्याचा प्रयत्न करण्याचा सामाजिक उपक्रम म्हणजे सक्षम आहे. या सगळ्यांना सक्षम करणं, सामर्थ्यवान करणं, आपल्या पायावर उभं करणं, पॉझिटिव्हिटी निर्माण करणं, आत्मविश्वास निर्माण करणं आणि त्यांच्या जीवनामध्ये सुखाचं नंदनवन निर्माण करणं हेच उद्दिष्ट समोर आहे निर्णय कार्यक्रमामधून. आणि गुलाबराव महाराजांच्या चरणी मी प्रार्थना करतो की आप-, आपल्या सगळ्यांचे जे आहेत दृष्टीबाधित व अल्पदृष्टीबाधित बंधू भगिनी, त्यांचं जीवन सुखी, समृद्ध आणि संपन्न गुलाबराव महाराजांच्या आशीर्वादांनी झाल्याशिवाय राहणार नाही. ह्याच आशीर्वाद त्यांच्या चरणी मी आपल्या सगळ्यांतर्फे मागतो.
आ करू नको निंदा कोणाची, करू नको निंदा कोणाची. अवगुण आपुले अंतरी दिसती, अवगुण आपुले अंतरी दिसती, करी चिंता त्याची. करू नको निंदा कोणाची, करू नको निंदा कोणाची. सरळ स्वभाव मृदु भाषा ही, सरळ स्वभाव.